नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीमध्ये माजी सैनिकांच्या ज्या जागा आहेत त्या जागेसाठी उपस्थित जर उमेदवार उपलब्ध नसतील तर त्या जागा वर्ग कराव्यात का? आता या संदर्भात बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सोशल मीडियामध्ये बरेचसे परिपत्रक, बरेचसे अर्ज सध्या सगळीकडे फिरत आहे. त्यापैकीच काही विद्यार्थ्यांनी हे सगळे माझ्याकडे मागणी केली, सर याबद्दल तुम्ही डिटेल्स व्हिडिओ बनवा, याचं खरंच काय आहे ते आम्हाला सांगा. सो या व्हिडिओमध्ये मी पुष्कळशी माहिती जमा केली आहे, त्या माहितीच्या आधारे तुमच्याशी या व्हिडिओमधून बोलतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, समजून घ्या की काय प्रोसेस आहे. बघा, माजी सैनिक या जागांसाठी योग्य उमेदवार न भेटल्यास, आता योग्य म्हणजे काय, त्याला भरपूर निकष आहेत, त्यानुसार तो योग्य म्हणून आपण न भेटल्यास किंवा जागा नाही भरल्या गेल्या, काही कारणास्तव जागा नाही, माजी सैनिक उपलब्धच नाहीये, त्या जागा भरल्या नाही गेल्या तर रिक्त जागा कुणाला देतात का, हा प्रश्न आहे. देतात का हा प्रश्न आहे. दुसरं, मग माजी सैनिक बाबतचे जे जी आर आहेत ते काय सांगतात, हे सगळे जी आर तुमच्या समोर, हे सगळे जी आर मी एकदा बघितलंय. दोन हजार सोळाचा आहे, एक्क्याऐंशीचा आहे, दहाचा आहे, ब्याण्णवचा आहे, दोन हजार तेराचा आहे, एक्क्याण्णव, हे सगळे जी आर बघितले आणि ह्या जी आरच्या माध्यमातून काही मुद्दे माझ्या समोर आले, ते मुद्दे तुमच्या समोर मी मांडतो. आता या संदर्भात एमपीएससीचं पण काही म्हणणं आहे. बघा, एमपीएससीने पण काही म्हणून ठेवलंय. एमपीएससीचं नोटिफिकेशन तुम्ही जर बघितलं तुम्हाला माहिती आहे की माजी सैनिकांना पंधरा टक्के आरक्षण हे फक्त गट क जागेसाठीच आरक्षण आहे, गट अ आणि गट ब ला आरक्षण नाहीये. सामाजिक प्रवर्गाअंतर्गत कप्पीकृत आरक्षण हे त्यांना देण्यात आलेलं आहे, कारण ह्या जागा दुसरे कोणताच सामाजिक प्रवर्ग घेऊ शकत नाही, कप्पीकृत आहे. आता एमपीएससीचं याच्यावरती म्हणणं काय, तर एमपीएससी नोटिफिकेशन तुम्ही जर बघितलं तर त्यामध्ये हा चार नंबरचा पॉईंट आहे, काय मी वाचून दाखवतो बघा. माजी सैनिकांसाठी आरक्षित असलेल्या पदावर शिफारशीसाठी पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्यांच्यासाठी आरक्षित असलेली पदे पुढील भरती वर्षात, काय सांगितलंय, पुढील भरती वर्षात समाविष्ट करण्यात येतील. या वर्षी नाही भेटल्या तर त्या जागा तशाच ठेवून पुढे त्याची भरती जेव्हा पुढच्या वर्षी निघेल त्यामध्ये समाविष्ट करण्यात येतील. पुढील भरती वर्षातही पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित प्रवर्गातील गुणवत्ता क्रमानुसार अर्हता प्राप्त उमेदवारांना भरण्यात येतील, म्हणजेच त्या जनरलमध्ये जातील. याचा साधा साधा अर्थ असा होतो बघा, ऍड निघाली हे वर्ष आहे दोन हजार चोवीस फॉर एक्झाम्पल, त्यामध्ये माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅनच्या जागा भरल्या गेल्या नाही तर ह्या वर्ग होतात कुठे, ऍड मध्ये, कोणत्या ऍड मध्ये, दोन हजार पंचवीसच्या ऍड मध्ये. पण दोन हजार पंचवीस मध्ये पण जर ex serviceman भेटले नाही तर ज्या काय जागा आहेत, जसं की ह्या, या ठिकाणी जागा होत्या फॉर एक्झाम्पल पाच जागा होत्या, या ठिकाणी ह्या पाच जागा पण ऍड झाल्या आणि नवीन आलेल्या जागा असतील त्या पण फॉर एक्झाम्पल पाच ऍड झाल्या, नवीन ह्या जागा पाच ऍड झाल्या. मग ह्या ज्या पाच जागा आहेत ना, ह्या दुसऱ्या वर्षात जर भरल्या नाही गेल्या तर ह्या सर्वसाधारण उमेदवारामधनं सर्वसाधारण उमेदवारांना त्याच प्रवर्गाचं, बरोबर, त्याच प्रवर्गाच्या त्याच प्रवर्गाच्या सर्वसाधारण उमेदवारांना भरले जातात. उदाहरणार्थ त्या पाच जागा ओबीसीच्या जर असतील, ओबीसीच्या पाच भरल्या नाही गेल्या, दुसऱ्या वर्षी सेकंड इयरला पण, पहिल्या वर्षी भरल्या गेल्या नाही, सेकंड इयरच्या ऍडमध्ये पण भरल्या नाही गेल्या, तर मात्र त्याच वर्षी दुसऱ्याच वर्षी त्याच प्रवर्गात म्हणजे ओबीसी प्रवर्गातनच त्या सर्वसाधारण पदामधनं भरल्या जातात. हा हा एक नियम आहे. अजून त्यात काय सांगितलं बघा, एखाद्या भरती वर्षात माजी सैनिक यांच्याकरिता समांतर आरक्षणानुसार आरक्षित पदाकरिता सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष एक वर्षाच्या कालावधीकरिता पुढे ओढण्यात येईल. पुढील भरती वर्षातही अनुशेषाच्या पदासाठी पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित सामाजिक प्रवर्गातील इतर उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येईल. तोच मुद्दा त्यांनी रिपीट केला. मग आता प्रश्न असा आहे की जागा त्याच वर्षात भरावायच्या असल्यास काय पर्याय आहे, काही पर्याय आहे का सर? आम्हाला तर म्हणजे त्या उमेदवारांनी काय सांगितलं तुम्हाला मी नोटीस पण दाखवतो बघा, त्यांनी काय सांगितलंय बघा, यात काय सांगितलं बघा, एक नोटीस फिरते बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदमध्ये, विषय माजी सैनिक या संवर्गाकरिता उमेदवार उपलब्ध न झाल्यास कनिष्ठ अभियंता गट क या पदासाठी पुनरानुक्रमे इतर पात्र उमेदवारांची नियुक्ती देण्याबाबत. झेडपीचं पद कोणतं हे कनिष्ठ अभियंतेबाबत हा फिरतोय. त्यात संदर्भ त्यांनी दिले, काय संदर्भ आहे? पनवेल महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस, पद होतं परिचारिका. बघा हा संदर्भ, छान छान संदर्भ पण त्यांनी विद्यार्थ्यांनी हे प्रोव्हाइड केलेले आहे. दुसरं दिले त्यांनी संदर्भ, दुसरा संदर्भ आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस, पद कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी दोन हजार तेवीस पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. हे तिन्ही संदर्भ त्यांनी दिले. संदर्भ का दिले त्यांनी याच्यामध्ये, संदर्भ का दिले थोडक्यात बघा, संदर्भ काय आहे यात सांगितलंय, माननीय महोदय, माजी सैनिक या संवर्गातील पात्र उमेदवारांची संख्याच उपलब्ध नाही, म्हणजे विद्यार्थीच नाहीये, फॉर्म भरणारे विद्यार्थीच नाहीये, बरोबर, संख्याच उपलब्ध नाहीये, त्यामुळे सदर पदे रिक्त राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. रिक्त राहणारच, ही पदं रिक्त राहणार, परत ती रिक्त राहणार, पुढच्या वर्षी जाणार, पुढच्या वर्षी भेटले तर ठीक आहे, नाही तर मग परत सर्वसाधारणमधून भरणार पुढच्या वर्षी. हे जी अनुसार तुमचं बरोबर आहे, पण याला पर्याय काय, तर याला काय का करावा असं, हा पर्याय का वापरावा असं असं विद्यार्थ्यांना वाटतंय. बघा त्यांनी सांगितलंय जिल्हा परिषद दोन हजार एकोणावीस मधील रखडलेली पदभरती, एकोणावीसची रखडली, परत ती आता तेवीस वर आली, आणि म्हणजे त्या वर्षापासून बरेच उमेदवार ह्या प्रतीक्षेत होते, पहिला मुद्दा. दुसरा, कोरोना महामारीमुळे महामारीमुळे पदभरतीमध्ये लागणारा दीर्घकाळ, खूप गॅप गेलाय, बरेचसे विद्यार्थ्यांचं वय झालंय, जॉब नाहीये, पुढच्या वर्षी फॉर्म भरतील का नाही माहित नाही, वय गेल्यामुळे पुढच्या वर्षी त्यांना संधी पण मिळणार नाही कदाचित, म्हणून आहे. एक मोठा सुशिक्षित वर्ग बेरोजगार राहतोय. आता तो जर बेरोजगार राहिला तर त्याची फॅमिली पण बेरोजगार राहणार आहे, तो जर बेरोजगार राहिला तर पुढची येणारी पिढी सुद्धा एका वेगळ्या कंडिशनमध्ये जाणार आहे. सो त्यांची मागणी आहे की सर याच्यावरती तुम्ही हा निर्णय घ्यावा. आता का निर्णय घ्यावा, त्यांनी पुरावे दिले. पनवेल महानगरपालिका दोन हजार तेवीस ची पदभरती बघा, कोणती परिचारिकेची भरती दोन हजार तेवीस ची गटकची भरती आहे. त्यात त्यांनी काय केलं बघा, इथे हा कॅटेगरी जो उमेदवार आहे हा कोणता आहे, सविता मेंढे, उमेदवार कोण आहेत? सविता मेंढे आहेत. प्रवर्ग मेन त्यांचा काय? एस सी प्रवर्ग आहे. एकोणीसशे शहाण्णव ची जन्मतारीख आहे, अठ्ठावीस वर्षाचे आहेत. मग आता एकशे चोवीस मार्क आहे. Open against open ex serviceman, मग त्यांना एक्स सर्व्हिसमॅनची जागा देण्यात आलेली आहे दोन हजार तेवीस ची आहे. आता ही ऍड बघितली, ही जागा ही मागच्या वर्षाची आलेली नसावी, याच वर्षाची ऍड असेल तर ते बरोबर आहे, ते कन्सिडर करूया आपण. पण मागच्या वर्षाचे पद जर असतील त्याच्यामध्ये तर मात्र चुकीचं आहे. आता परत बघूया आपण पुढे, परत बघूया आपण पुढे. पण त्याचं असं तसं झालेलं नाहीये, कारण तसं परिपत्रक पण त्यांनी दिलेलं आहे बघा. त्यानंतर पायल शेंडे या आहेत एकोणीसशे नव्याण्णवच्या, म्हणजे पंचवीस वर्षाच्या आहेत, ओबीसी मधनं, त्यांना सुद्धा ओपन एक्स सर्व्हिसमॅनची, ओबीसी एक्स सर्व्हिसमॅनची जागा त्यांनी घेतलेली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये बघितलं तुम्ही तर यामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला बघा इथे त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे काय, अजित आणि महेश या अराखीव भट एन टी ड च्या उमेदवारांना जागा देण्यात आलेली आहे, ज्यांना अराखीव माजी सैनिक मधून उमेदवार नसल्याने गुणवत्तेनुसार, म्हणजे माजी सैनिक मधून उमेदवार भेटलाच नाही, पात्र उमेदवार नसल्याने गुणवत्तेनुसार यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर अजून बघू शकता तुम्ही, ही एक लिस्ट आहे संभाजीनगरचीच बघा, S B C general against ex serviceman subject to approval of GAD government of Maharashtra. म्हणजे यांनी अप्रुव्हल घेतलेलं आहे की ज्यांना ह्या वर्षी एक्स सर्व्हिसमॅनची जागा नाही मिळाली तर त्यांनी ह्याच वर्षी लगेच इतर प्रवर्गात म्हणजे त्या त्या प्रवर्गातनं सर्वसाधारणनुसार जागा भरण्यात यावी असं अप्रुव्हल त्यांनी घेतलेलं आहे. बघा हे सगळे अप्रुव्हल तुम्हाला दिसत आहे, सगळे अप्रुव्हल म्हणजे तुम्ही शासनाकडे मागणी करू शकता. शासनाकडे मागणी जर केली, त्या त्या डिपार्टमेंटकडे मागणी केली संबंधित डिपार्टमेंटनी किंवा त्या ऑथॉरिटीकडे मागणी केली तर त्या ऑथॉरिटीने जर परमिशन दिली तर माजी सैनिकांच्या जागा या त्या प्रवर्गाच्या सर्वसाधारण याद्या गुणवत्तेनुसार सर्वसाधारण उमेदवारामधून भरती केली जाते. याचा एक्झाम्पल इथे दिलेला आहे. याचं लक्षात, म्हणजे जरी जी आर सांगतोय पण त्या जी आरच्या अगेन्स्ट जर त्या त्या डिपार्टमेंटनी ही जर प्रक्रिया जर लक्षात घेतली, हे सगळे मुद्दे, कोरोना महामारी, वय आहे, सुरक्षित बेरोजगार बेरोजगार होण्याचं प्रमाण आहे, एखादी फॅमिली आहे, कित्येक वर्षापासून काम अभ्यास करताय, वय जास्त होणार आहे, हे सगळं लक्षात घेऊन जर त्यांनी तशी तजवीज केली, ऑथॉरिटीकडनं परमिशन घेतली तर ह्या जागा वर्ग होऊ शकतात आणि ज्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, संधी मिळणार आहे, त्या विद्यार्थ्यांना नक्कीच वर्ग होऊ शकतात. इतकी माहिती मला आतापर्यंत मिळालेली आहे. पण दुसरा मुद्दा हा पण आहे की जे माजी सैनिक आहेत त्यांचं म्हणणं असं असू शकतं की सर असं जर केलं तर आमच्यावरती अन्याय आहे. डेफिनेटली त्यांच्यावरती पण अन्याय होणार आहे. पण पण जर संख्याच नाहीये, फॉर्म भरण्याची उमेदवारांची संख्याच नसेल तर नक्की, आणि काही गोष्टी मी खरंच कन्सिडर करायला पाहिजे, म्हणजे मी माजी सैनिकांची क्षमा मागतो पण खरंच कन्सिडर करायला पाहिजे का, कारण कोरोना महामारी, वाढलेलं वय, घरच्यांचं प्रेशर, कितीतरी एक्सपेन्सेस केले, इकॉनॉमिकल कंडिशन, ह्या सगळ्या बघतात. जर इथे काही उमेदवारांना जर संधी मिळत असेल तर द्यायला हरकत नाही, असं माझं पर्सनली आणि प्रामाणिक मत आहे. या मताशी तुम्ही सहमत असेल नसेल मला कमेंटमध्ये कळवा. मला असं वाटतं की सरकारने आणि संबंधित डिपार्टमेंटने याच्यावरती विचार करून त्या विद्यार्थ्यांना नक्कीच इथे जागा उपलब्ध करून द्यावा. कारण काही एक्झाम्पल जर बघितले त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. Even though M एमपीएससी सुद्धा काही एक्झाम्पल आहेत. एमपीएससी सुद्धा काही ठिकाणी विद्यार्थ्यांना जागा उपलब्ध करून दिल्या आहे आणि संधी दिलेली आहे. सो याचा विचार नक्कीच त्या डिपार्टमेंटनी, संबंधित डिपार्टमेंटनी करावा, सरकारने करावा आणि एक विद्यार्थी म्हणून तुम्ही सुद्धा ही मागणी करावी असं मला अपेक्षित आहे. हा हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, याचा फायदा होत असेल नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला अजून काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद.